1982 नंतर पहिल्यांदा चेन्नईच्या ग्राउंडवर असं काही घडलं. कॅप्टन रोहित शर्मा आहे मुख्य साक्षीदार. टीम इंडिया आणि बांगलादेशमधील कसोटी मालिकेला सुरुवात झाली आहे. मालिकेतील पहिला सामना 19 सप्टेंबरपासून चेन्नईच्या चेपॉक मैदानावर सुरू आहे. बांगलादेशने टॉस जिंकत प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे. टीम इंडियाने पहिल्याच दिवशी 339 10 धावा केल्या आहेत. या कसोटी सामन्यामध्ये गेल्या 42 वर्षामध्ये जे घडलं नाही ते घडलं आहे. बांगलादेशचा कॅप्टन एका निर्णयाने चेन्नईच्या ग्राउंडवरील इतिहास बदलला आहे. चेन्नईमध्ये टॉस जिंकत बांगलादेशचा कॅप्टन नजमुल हुसैन शांटो याने प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. गेल्या 21 कसोटीमध्ये हा असा निर्णय कोणत्याही कॅप्टनने आतापर्यंत घेतलेला नाही. 1982मध्ये चेन्नईमध्ये खेळल्या गेलेल्या कसोटी सामन्यात टॉस जिंकणाऱ्या कॅप्टनने प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर आत्तापर्यंत या ग्राउंडवर 21 कसोटी सामन्यामध्ये हा प्रत्येक कॅप्टनने पहिल्यांदा फलंदाजी निवडली होती. गेल्या 42 वर्षापासूनचा हा रेकॉर्ड आता शांतो याने बदलला आहे. घरच्या मैदानावर टीम इंडियाला फलंदाजीसाठी आमंत्रित करण्याची नवी वेळ होती. याआधी 8 वेळा प्रतिस्पर्धी संघाने टीम इंडियाला पहिल्यांदा बॅटिंगसाठी आमंत्रित केलं होतं. यामध्ये ऑस्ट्रेलिया सोडून इतर कोणत्याही टीमला विजय मिळवता आलेला नव्हता.